तुम्ही जर आशीर्वाद दिला नाही तर मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये मी काढून घेईल, असे वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केल्याने आता विरोधकांनी त्यांचा चांगलाच खरपूस समाचार घेण्यास सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. आमदार रवी राणा यांनी शासकीय कार्यक्रम हायजॅक केल्याची टीका उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या नेत्या प्रीती बंड यांनी केली आहे. हीच गंमत जर लाडक्या बहिणीने तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत केली तर तुम्हाला कसं वाटणार, असा टोला सुद्धा प्रीती बंड यांनी लगावलाय.
मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांना नेहमीच प्रकाश झळकायची सवय असते आणि म्हणूनच त्यांनी शासनाचा कार्यक्रम आज हायजॅक करून स्वतः राबवला. तर ते बोलले, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ते काय बोलले. सहजपणे बोलले, गंमत केली असंही ते बोलले की पंधराशे रुपये जर तुम्ही आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातून मी परत घेईन. आणि त्याच्यावर त्यांनी सारवासारवही केली की मी गंमत केली. पण आमदार साहेब, पंधरा वर्ष तुम्ही आमदारकी भोगली तेव्हा बहीण तुम्हाला परकी होती आणि आज ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला बहीण लाडकी झाली. या लाडक्या बहिणीसाठी तुम्ही काय बोलले, तुम्ही काय केलं? आणि मला एक सांगा, एकदा सुटलेला तीर परत येत नसतो. हीच गंमत जर या लाडक्या बहिणींनी मतदान करताना केली तर तुम्हाला काय वाटेल? मला असं वाटते आज सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्याकडनं मी हे म्हणते की ह्या लाडक्या बहिणी तुम्हाला नक्कीच इलेक्शनच्या वेळेस ती गंमत करून दाखवतील आणि त्याची काय जम्मत होते हे पण नक्कीच दाखवतील.